amravati शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी सर्व प्रमुख चौकांवर सिग्नल बसविण्यात आले आहेत. पण हे सिग्नल आता फक्त सजावटीपुरतेच राहिलेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण शहरातील राजकमल चौकांसारख्या मुख्य चौकांवर नागरिक आणि वाहन चालक खुलेआम सिग्नलचे उल्लंघन करताना दिसत आहेत आणि त्याहून धक्कादायक म्हणजे वाहतूक पोलिसांचं लक्ष या दिशेनं जाताना दिसत नाही.
amravati शहरात वाहतूक नियमांचं पालन व्हावं आणि चौकांवरील गोंधळ कमी व्हावा या उद्देशाने प्रशासनाने मोठ्या प्रमाणात सिग्नल लावले आहेत. मात्र आता हे सिग्नल फक्त खांबांवर लटकलेले दिवे बनून राहिले आहेत. राजकमल चौकासारख्या शहरातील सर्वात व्यस्त चौकांमध्ये वाहन चालक सिग्नल लाल असतानाही बिनधास्तपणे चौक ओलांडताना दिसतात. या चौकात वाहतूक नियंत्रणासाठी ट्रॅफिक बूथ देखील उभारण्यात आला आहे. पण या बूथमध्ये बसलेले कर्मचारी मात्र सिग्नलचं पालन होतंय की नाही हे बघण्याऐवजी फक्त बसून राहताना दिसतात. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो, मग हे सिग्नल लावले तरी कुणासाठी? सिग्नल बंद असतानाही अनेक वाहन चालक नियम मोडत असतात, पण त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. वाहतूक सुरळीत राहावी म्हणून ज्या सिग्नलची व्यवस्था करण्यात आली त्या सिग्नलवर शिस्त मोडली जात आहे. हे शहरासाठी चिंताजनक चित्र आहे. या सगळ्यांकडे लक्ष एखादा अपघात घडल्यावरच प्रशासनाचं जाईल का, असा प्रश्न येथे उपस्थित होतो. लाल सिग्नल असतानाही वाहन चालक सर्रास सिग्नल मोडून वाहन चालवताना दिसतात, रस्ता ओलांडताना दिसतात. मात्र या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून पोलीस कर्मचारी बूथमध्ये बसून मोबाईलमध्ये गुंग पाहायला मिळतात. वाहतूक पोलीस केवळ चालन मोहिमेच्या वेळीच रस्त्यावर दिसतात, अन्य वेळी मात्र बूथमध्ये बसून राहतात. हे वास्तव्य अमरावतीकरांना दररोज पाहायला मिळत आहे. शिस्त आणि नियमांचं शहर बनवायचं असेल तर प्रशासनाने आणि नागरिकांनी दोघांनीही जबाबदारीने वाहतूक नियमांचं पालन करायला हवं.